आज आपण पिकअप मालवाहतूक गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे गणेश मोटर्स मध्ये. युट्यूबला या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, ही आहे दोन हजार एकोणीस ची गाडी, नोव्हेंबर महिन्यामधले वन पॉईंट थ्री मध्ये. गाडीची किंमत आपण कोट केलेली आहे सात लाख पन्नास हजार रुपये. या गाडीवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून घेऊ. ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याकडे लोन होऊन जाईल. तुम्ही गाडीची पूर्ण कंडिशन बघून घ्या मित्रांनो. गाडीचं इंटेरियर बघून घ्या, गाडीची टायरची कंडिशन बघून घ्या मित्रांनो. तुम्ही गाडीचा हौदा बघून घ्या मित्रांनो. त्याला ताडपत्रीने पण कव्हर केलेलं आहे वरनं. ही गाडी जुलै महिन्यातली, आपण याची किंमत कोट केलेली आहे सात लाख पंचवीस हजार रुपये. या गाडीवरती ऐंशी ते नव्वद टक्के लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन करून घेऊ. गाडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो तुम्ही. गाडीचा हौदा बघून घ्या. गाडीची टायर कंडिशन बघा मित्रांनो. ही आहे दोन हजार सोळाची मॅक्सी ट्रक. याची किंमत कोट केलेली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. या पण गाडीवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून देऊ आपण. ऐंशी ते नव्वद टक्के लोन होईल. या गाडीवरती चार ते साडेचार लाख पर्यंत लोन होईल. गाडीची कंडिशन बघून घ्या. हौदा पण बघून घ्या मित्रांनो. टायर कंडिशन पण बघून घ्या. हम्म? अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ही आहे दोन हजार सतराची पिकअप वन पॉईंट थ्री मध्ये. ह्याची किंमत आपण कोट केलेली आहे सात लाख रुपये. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून भेटेल. गाडीचे इंटेरियर बघू शकता मित्रांनो तुम्ही. गाडीचा हौदा बघू शकता मित्रांनो. टायर कंडिशन पण बघू शकता तुम्ही. सहा लाखापर्यंत लोन करून देऊ या गाडीवरती. तुम्ही युट्यूब चॅनल वरून आला असाल तर तुमचा मान सन्मान केला जाईल. ही आहे दोन हजार एकवीस ची पिकअप नोव्हेंबर महिन्यातली मॅक्सी ट्रक मध्ये. याची किंमत आपण कोट केलेली आहे फक्त साडेचार लाख रुपये. या पण गाडीचं इंटेरियर बघू शकता मित्रांनो तुम्ही.
गाडीचा हौदा बघू शकता मित्रांनो. ही पिकअप सीएनजी आहे दोन हजार एकवीस मधली. ही गाडी सीएनजी मध्ये भेटून जाईल. पॉवर स्टेअरिंग, रनिंग किलोमीटर झालेला आहे. पूर्ण गुड कंडिशन मध्ये भेटून जाईल गाडी तुम्हाला मित्रांनो. मित्रांनो, अशोक लेलँड पाहिजे ती पण भेटून जाईल तुम्हाला. आपल्याकडे दोन हजार तेवीस चा बडा दोस्त आहे, जुलै महिन्यातला. याची किंमत आपण कोट केलेली आहे आठ लाख सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपये. ह्याच्यावरती आपण सात ते साडेसात लाख पर्यंत लोन करून देणार. चारी टायरची कंडिशन बघू शकता मित्रांनो. गाडीचं पासिंग राहणार आहे एम एच बारा मध्ये. या गाडीवरती पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोन करून देणार आपण. तुम्ही गाडीचं इंटेरियर बघू शकता मित्रांनो. गाडीचा हौदा पण बघून घ्या मित्रांनो. गाडी पूर्ण वेल कंडिशन आहे. आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्स, पुणे, हडपसर, शेवाळवाडी. दोन हजार एकवीस चा बडा दोस्त, याची किंमत आपण कोट केलेली आहे सात लाख सत्तर हजार रुपये. या गाडीचं पासिंग राहणार आहे झिरो पाच मध्ये. बघू शकता मित्रांनो तुम्ही, या गाडीची टायर कंडिशन पण चांगली आहे. या गाडीवरती पण तुम्हाला सहा लाख पर्यंत लोन करून भेटेल. गाडीचं इंटेरियर बघू शकता मित्रांनो तुम्ही. गाडीची हौदाची कंडिशन पण बघू शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अवश्य गणेश मोटर्सला भेट द्या.